भाग के आ लाल जोड़ा पहने आना, हाथ आना रचा।
जय शिवराय भावांनो, चला तुम्हाला व्हिडिओचा प्रिव्ह्यू आवडला असेल तर आपण आता एडिटिंगला सुरुवात करूया. alight motion हे आपलं उघडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. बीटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन तुम्हाला एक व्हिडिओ दिला जाईल, तो घ्यायचा आहे. त्याला दहा सेकंडपर्यंत सहा सेकंडपर्यंत आणायचं आहे. त्याचा पुढचा भाग आपल्याला कट करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन इमेज दिला जाईल. तुम्ही हा इमेज अशा प्रकारे सेट लावून घ्यायचा आहे शेवटपर्यंत. तुम्ही तुमचा इमेजसुद्धा लावू शकता. अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी प्लस प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला एक इमोजी घ्यायचा आहे. अशा प्रकारे इमोजी दिला जाईल, इमोजी घ्यायचा आहे. त्याला पण शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन तुम्हाला जर का तुमचा चॅनलचा लोगो किंवा काही हे लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे स्मॉल करून घ्यायचं आहे थोडं, अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. त्याला पण शेवटपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. तुम्हाला एक शेक इफेक्ट दिला जाईल, त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी करायचं आहे. परत बॅक यायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. या इमेजला सिलेक्ट करून इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट करायचं आहे. परत हा इफेक्ट आपल्याला ह्या इमोजीला पण लावायचा आहे. इफेक्टवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे थ्री डॉटवर जाऊन. त्यानंतर तुम्हाला परत एक व्हिडिओ क्लिप दिली जाईल. मीडिया प्लसवर मीडियावर जाऊन तुम्हाला अशा प्रकारची एक व्हिडिओ क्लिप दिली जाईल, तिच्यावरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपेसिटीवर जाऊन लाईटन आणि स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे.
हा सहा सेकंडच्या मागे जाणारा भाग आपल्याला कट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला परत एक व्हिडिओची बॅकग्राऊंड व्हिडिओ क्लिप दिली जाईल, सव्वीस सेकंडाची ती, तिच्यावरती क्लिक करायचं आहे. तेरा सेकंडपर्यंत आणायचं आहे आणि पुढचा भाग कट करायचा आहे. परत ब्लेंड ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जाऊन लाईटन करून स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर अशा प्रकारे सेट करून झाल्यानंतर आपल्या लोगोला पण तोच इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आपल्याला एक्सपोर्ट करायचं असेल तर इथे दाबायचं कोपऱ्यामध्ये.